की जुन्या पद्धतीचं आमच्यात ह्या पाण्याचा बंब तापवायचा, ते रस्त्यावर मिळतात का नाही कागद पेटवायचं वगैरे, तसलं डोळ्या पुढं नका, चौघांनी न्यावं असं ते एम I D सीतलं. आणि जॉईंट फॅमिली आहे आमची अकरा बारा माणसांची. आणि तो रोज सकाळी वडिलांचं पहाटेचं ते जळण घालायचं आणि पाणी तापायचं आणि आंघोळ करा आंघोळ करा. पोरं म्हणते सारखं तात्या उठले की आंघोळ करा आंघोळ करा म्हणते, म्हणून आम्ही ते गॅस गिझर बसवला. आठवडा गेल्यानंतर दादा, आठवड्यानंतर वडिलांनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणले मी पहाटेचं पाचला उठत होतो आणि तो पेटवत होतो बम, आणि आता बम पेटवल्यामुळे मला जरा काम नसल्यागत होतंय आणि ती गॅस गिझर बंद कर आणि बम चालू कर. म्हटलं ठीक आहे, तुमची इच्छा आहे तर तसं करूया. मग ती गॅस गिझर बंद केला आणि बम पुन्हा चालू केला. आठ दहा दिवस गेले, मी त्यांच्याजवळ जाऊन बसलो दुपारी आणि म्हटलं तात्या तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ह्या वयात जर माणूस पाकच रिकामा झाला तर माणसाला गमत नाही, जमत नाही, दिवस जात नाही. त्यामुळे त्या निमित्तानं तुझं तुमचं हे आपले पहाटेपासूनच दिनक्रम चालू झाला आणि त्यात तुम्हाला समाधान मिळायला लागलं. वडील एकच वाक्य मला म्हणले की तुला समाधानाचं जर बोलायचं असलं तर तुला एक सांगतो, गारवाने बसणे इतकं समाधान नाही. पण माझ्या डोळ्यात एकच जर अकरा जण तुम्ही गॅस गिझरवर पाणी तापवून शावर आंघोळा करायला लागला तर माझ्या डोळ्यात एकच इकून खाचेला म्हटलं. त्यांचं काळीच ते जिवंत आहेत, कधीही कुंडला या, उद्या या किंवा मी नंबर देतो. त्यांना ते असह्य झालं की गॅसवर पाणी तापवून ही शावर आंघोळ कर. ह्यासाठी जर वडील घरात असतील तरच आपल्याला शिस्त लागणार आहे, नाहीतर एक दिवस आपण म्हणतोय तसं आपण विकून खाल्लेला आपल्याला कळणार नाही, इतकं आपण चैनीकडे झुकायला लागलोय. म्हणून ही माणसं हे जे व्रत असतात की आयुष्याचं संचित घेऊन जगत असतात.